नमस्कार, मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीची माहिती आणि आषाढी एकादशीची कथा बघूया. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आषाढी एकादशी म्हणजे आषाढ महिन्यातील एकादशी तिथी. आषाढ महिन्यात किमान दोन एकादशी असतात, आषाढ शुद्ध एकादशी व आषाढ वद्य एकादशी. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. या दिवशी देव निद्रावस्थेत गेलेले असतात. आषाढी एकादशी हे व्रत लोक काही जण काय करतात तर निर्जळ पद्धतीने करतात, तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन करतात. आषाढी एकादशीला पहाटे लवकर उठून तुळस वाहून विष्णुपूजन करावे, यामुळे आपल्याला अनेक लाभ होतात. आता आपण आषाढी एकादशीची कथा बघूया. तर मृदुमान्य नावाचा एक राक्षस होता. त्याने भगवान शंकराची उपासना केली आणि त्यांच्याकडून वर मागून घेतला की त्याला कोणाकडूनही मरण येणार नाही असा वर शंकराकडून मागून घेतला. पुढे त्याने सर्व देव जिंकण्याचा प्रयत्न केला. ब्रह्मा, विष्णू, महेश हे सर्व गुहेत लपून बसले. मृदुमान्य राक्षस त्यांचा शोध घेतला होता. त्या त्यामुळे तीन दिवस त्यांना काही बाहेर येता येताच आलं नाही. त्यामुळे शेवटी तिघांच्या मुखातून एकवटलेल्या श्वासातून एक देवता उत्पन्न झाली आणि तीच ती एकादशी, जिने मृदुमान्य राक्षसाचा वध केला, त्याला ठार केले. अशा पद्धतीने ही कथा आहे. तर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.